मित्रांनो, माझं नाव ऋषभ आहे. माझं वय वीस वर्ष आहे आणि मी अंबाला येथील आहे. माझ्या कुटुंबात आम्ही चार जण आहोत. मी, माझे वडील, माझी आई आणि माझा एक छोटा भाऊ. सध्या मी महाविद्यालयात शिकतो. तुम्हाला माहितीच आहे की महाविद्यालयीन वयात आत्या वहिनींवर सर्वात जास्त आकर्षण असतं आणि त्यांना पाहताच आतली भावना लगेच दाटून सलामी द्यायला लागते. ही गोष्ट आठ महिन्यापूर्वीची आहे. माझं आकर्षण माझ्या आत्यावर होतं, जी माझ्या गल्लीत राहते. आत्याचं नाव ज्योती आहे. तिचं वय एकतीस वर्ष आहे. तिचे शरीर एकदम मस्त आहे. आत्या थोडी जाड होती, पण तिचे व्यक्तिमत्व आणि पाठमोरी बाजू पाहून माझी भावना खूपच दाटून यायची. तेव्हा मला राहावायचं नाही आणि अनेकदा हतबल करून भावनेला शांत करावं लागायचं. जेव्हा जेव्हा भावना हाताने हतबल करायचो, डोळे बंद करून माझ्या स्वप्नातील राणी ज्योती आत्याचे व्यक्तिमत्व माझं डोकं गरम करायचे. मी सांगितल्याप्रमाणे माझ्या गल्लीत ज्योती आत्या राहायच्या. तिचं आणि तिच्या पती म्हणजेच आत्याच्या नवऱ्याशी कमी जुळायचं. त्यांच्यात नेहमी भांडणं व्हायची. आत्याच्या नवऱ्याने फिरतीचं काम पकडलं होतं, त्यामुळे ते बहुतेक वेळा बाहेरच असायचे. आत्याचा नवरा अनेकदा माझ्या घरी माझ्या वडिलांना किंवा आईला मला त्यांच्या घरी राहण्यासाठी सांगायचा, कारण आमच्या कुटुंबाचं त्यांच्याशी चांगलं जुळायचं. त्यामुळे आमचेही नकार द्यायचे नाही. त्यांच्या घरी राहण्यासाठी एकटाच मला खूप छान वाटायचं. माझी नजर आत्यावर आधीपासून होती. आत्याला पाहताच माझी भावना दाटून यायची. यावेळी आत्याचा नवरा पंधरा दिवसासाठी बाहेर गेला होता, त्यामुळे मला यावेळी थोडी चांगली संधी मिळाली. जेव्हा मी आत्याच्या घरी जायचो तेव्हा आम्ही दोघे एकाच खोलीत झोपायचो. आत्या आणि त्यांची मुलगी डबल बेडवर झोपायच्या, मी बाजूच्या खाटेवर झोपायचो. सुरुवातीला मी नेहमीप्रमाणे खाटेवर झोपलो, पण मला आत्यासोबत सुंदर वेळेचा अनुभव द्यायचा होता. म्हणून मी विचार केला की आता खाटेवर झोपायचं नाही, तर आत्याच्या व्यक्तिमत्वांना आनंद घ्यायचा असेल तर हिंमत करावी लागेल. एकदा असं संधी मिळाल्यावर मी म्हणालो, आत्या मला खाटेवर झोप येत नाही, मलाही बेडवर झोपायचं आहे.
आत्या म्हणाल्या, काही हरकत नाही, तू आमच्यासोबतच झोप. डबल बेड आहे, इतकी जागा आहे. मी खुश झालो. मी झोपायला लागलो तेव्हा आत्याने त्यांच्या मुलीला दुसऱ्या बाजूला झोपवलं आणि मी आत्यासोबत झोपलो. पहिला दिवस असाच निघून गेला. जेव्हा मी तीन दिवस आत्याच्या बाजूला बेडवर झोपलो तेव्हा मी कथा वाचायला सुरुवात केली. म्हणजे मी माझ्या हरकती सुरू केल्या. चौथ्या दिवशी मी माझा एक पाय हळूच तिच्या अंगावर ठेवला आणि एक क्षण श्वास रोखून थांबलो. जेव्हा आत्याने काहीही हरकत केली नाही तेव्हा मी माझा एक हात आत्याच्या व्यक्तिमत्वावर ठेवला आणि शांतपणे झोपलो. काही वेळ थांबल्यानंतर मी हळूहळू आत्याच्या व्यक्तिमत्वांना हळूवारपणे स्पर्श करायला सुरुवात केली. त्यांना काहीही जाणवत नव्हतं. त्या मस्त झोपल्या होत्या आणि मी स्वर्गाचा आनंद घेत होतो. पण मनात अनुभव घेण्याची खूप इच्छा वाढली होती. म्हणून मी पायाने तिचा पाय हळूहळू स्पर्श करायला सुरुवात केली. त्या जागायला लागल्या तेव्हा मी डोळे बंद करून झोपायला लागलो, जेणेकरून त्यांना कळेल की मी झोपेत असं करत आहे. हा माझा पहिलाच प्रसंग होता. मला मजा येत होती. त्यांनी जागून माझी अवस्था पाहिली आणि मला नीट करून त्या झोपल्या. असं दोन तीन वेळा झालं, पण आत्याने काही बोललं नाही. यामुळे माझी हिंमत वाढली. मी आता जवळजवळ रोजच आत्याच्या व्यक्तिमत्वाचा आनंद घ्यायला लागलो. एकदा असाच आनंद घेत होतो आणि माझा हात त्यांच्या व्यक्तिमत्वावर टिकला होता आणि आपलं काम करत होता. यावेळी आत्या झोपल्या होत्या. मला वाटलं की नेहमीप्रमाणेच सगळं होत आहे, पण यावेळी परिस्थिती वेगळी होती. मला वाटलं होतं की आत्या गाढ झोपेत आहे, पण अचानक आत्याचा श्वास जोरात चालायला लागला. मी माझा हात तिच्या शरीरावरून फिरवत असतानाच अचानक आत्याने माझा हात घट्ट धरला. माझं काळीज थपायला लागलं. मला वाटलं आता आत्या रागवणार आणि घरच्यांना सांगणार. मी डोळे मिटून झोपल्याचं नाटक केलं. काही क्षण शांततेत गेले. मला वाटलं आता नक्कीच काहीतरी अघटित घडणार. पण आत्याने ओरडण्याऐवजी हळूच बुजबुजले, ऋषभ, हे काय चाललंय? तू जागा आहेस हे मला ठाऊक आहे. मी घाबरून डोळे उघडले. अंधारातही आत्याचे डोळे चमकताना दिसत होते.
तिच्या आवाजात राग नव्हता, तर एक वेगळाच ओलावा होता. ती पुढे म्हणाली, इतके दिवस मी गप्प होते, कारण मला वाटलं तू चुकून करतोस. पण आज तुझी हिंमत खूपच वाढली आहे. माझी बोलतीच बंद झाली होती. मी चाचरत म्हणालो, आत्या, सॉरी. मला खरंच स्वतःवर ताबा राहिला नव्हता. तू खूप सुंदर दिसतेस. माझं हे बोलणं ऐकून आत्या थोडी हसली. तिने माझा हात सोडला नाही, उलट अजून जवळ ओढलं. ती म्हणाली, वेड्या, तुला वाटतं मला काही कळत नाही. तुझ्या नजरेतलं आकर्षण मी आधीच ओळखलं होतं. तुझे काका तर बाहेर असतात. मलाही कधी कधी खूप एकटं वाटतं. आत्याचे ते शब्द ऐकून माझ्या काळजाचा ठोका चुकला. भीतीची जागा आता एका वेगळ्याच उत्साहाने घेतली होती. आत्याने माझा हात धरून तिच्या आणखी जवळ ओढलं होतं. खोलीतल्या त्या मंद अंधारात आत्याचा चेहरा अधिकच खुलून दिसत होता. तिच्या श्वासाचा वेग वाढला होता आणि तो उबदार स्पर्श मला एक वेगळ्याच विश्वात घेऊन जात होता. संवादातून वाढलेली जवळीक. आत्या हळूच म्हणाली, ऋषभ, हे जे काही सुरू आहे ते चुकीचं आहे. हे तुलाही ठाऊक आहे आणि मलाही. पण कधी कधी मन ऐकत नाही. तुझे काका कामात इतके व्यस्त असतात की त्यांना घरच्या ओरडापेक्षा कामाची जास्त काळजी असते. अशा वेळी तुझं हे वागणं मला राग आणण्याऐवजी थोडं सुखावणारं होतं. तिचं हे बोलणं ऐकल्यावर माझी भीती पूर्णपणे पळाली. मी हळूच विचारलं, आत्या, मग तू मला ओरडली का नाहीस? तिने माझ्या डोळ्यात पाहिलं आणि मंद हसून म्हणाली, कदाचित मलाही कुणीतरी असं हवं होतं, जो माझ्या अस्तित्वाची जाणीव करून देईल. आत्याचे ते कबुली देणारे शब्द ऐकून माझ्या अंगावर शहारा आला. आत्याने माझा हात धरून तिच्या जवळ ओढलं होतं, तेव्हा मला जगाचं भान राहिलं नाही. खोलीत फक्त घड्याळाची टिकटिक आणि आमचे वाढलेले श्वास ऐकू येत होते. मी हळूच धीर एकवटला आणि आत्याच्या खांद्यावर हात ठेवला. तिची त्वचा रेशमी आणि उबदार होती. मी कुजबुजलो, आत्या, मला वाटलं नव्हतं की तू असं काही बोलशील. मी तर खूप घाबरलो होतो. आत्याने माझ्याकडे वळून पाहिलं. तिचे डोळे काहीतरी वेगळं सांगत होते. तिने माझा हात आपल्या गालावर ठेवला आणि म्हणाली, ऋषभ, आयुष्यात कधी कधी असं वळण येणार जिथे नात्यापेक्षा भावना प्रबळ ठरतात. पण लक्षात ठेव, हे आपल्या दोघांमधलं एक गुपित राहील. तिच्या या शब्दांनी मला एक प्रकारची परवानगीच दिली होती. मी हळूच तिच्या जवळ सरकलो. आमचे चेहरे आता अगदी जवळ होते. आत्यांच्या केसांचा सुगंध मला वेड लावत होता. मी हळुवारपणे तिच्या कपाळावर स्पर्श केला आणि मग हळूच तिच्या हातांची बोटं माझ्या हातात गुंफली. तिनेही कोणताही विरोध केला नाही. उलट तिने आपलं डोकं माझ्या छातीवर ठेवलं. त्या रात्री आम्ही तासनतास गप्पा मारल्या. तिच्या मनातील एकटेपण, काकाचं वागणं आणि माझं तिच्याबद्दलचं ते वेड आकर्षण. शारीरिक ओढीपेक्षाही त्या रात्री आम्हाला एकमेकांच्या अस्तित्वाची जास्त साथ जाणवत होती. अंधार वाढत होता आणि आमच्यातील जवळीकही. प्रत्येक स्पर्शात एक नवीन जाणीव होती. आत्याने हळूच माझ्याकडे बघून विचारलं, ऋषभ, उद्या सकाळी जेव्हा सूर्य उगवेल तेव्हा सगळं बदललेलं असेल का? मी फक्त तिचा हात घट्ट धरला आणि तिला खात्री दिली की हे नातं आता फक्त एका पुतण्याचं आणि आत्याचं राहिलं नव्हतं, तर त्यात एक विश्वासाचा आणि ओढीचा नवा धागा विणला गेला होता. आत्याच्या त्या संमतीनंतर माझ्यातला उरला सुरला संकोचही संपला होता. तिच्या श्वासांचा वेग वाढत होता आणि खोलीतल्या त्या मंद प्रकाशात तिचे डोळे अधिकच मादक दिसत होते. मी हळूच माझा हात तिच्या कमरेवर ठेवला. तिच्या रेशमी कपड्यांमधूनही तिचा तो उबदार स्पर्श मला जाणवत होता. मी हळूच तिच्या कानाजवळ जाऊन कुजबुजलो, आत्या, तू खरंच खूप सुंदर आहेस. माझे शब्द ऐकून आत्याने डोळे मिटून घेतले. तिने हळूच माझ्या हातावर आपली पकड घट्ट केली. मी आता अधिक धाडस करत माझा हात तिच्या पाठीवरून फिरवायला सुरुवात केली. आत्याच्या अंगावर शहारे येत होते. तिने हळूच आपला चेहरा माझ्या मानेच्या जवळ आणला. तिचा तो गरम श्वास माझ्या त्वचेला स्पर्श करत होता, ज्यामुळे माझं डोकं अजूनच सुन्न झालं. तिने हळूच तक्रार केल्यासारखा सूर लावला, ऋषभ, तू खूप खोडकर झाला आहेस. मी हसलो आणि तिच्या केसांच्या पटा बाजूला सारून तिच्या मानेवर हळूवार स्पर्श केला.
आत्या आता पूर्णपणे माझ्या मिठीत विरघळली होती. तिच्या अंगातून येणारा तो विशिष्ट सुगंध मला अधिकच मोहित करत होता. आम्ही दोघेही एकमेकांच्या इतके जवळ होतो की हृदयाचे ठोके स्पष्टपणे ऐकू येत होते. त्या रात्री प्रत्येक स्पर्श एक नवीन कथा सांगत होता. मी हळूहळू तिच्या कपड्यांच्या टोकावर हात ठेवला आणि तिला विचारलं, आत्या, मी? तिने काही न बोलता फक्त माझे डोळे न्याहाळले आणि मला अधिक जवळ ओढून घेतलं. त्या शांत रात्रीत आमची जवळीक शब्दांच्या पलीकडे गेली होती आणि प्रत्येक क्षण अधिकच रोमांचक होत चालला होता. आत्याचा तो प्रतिसाद बघून माझं धाडस आता गगनाला भिडलं होतं. खोलीतली शांतता आता फक्त आमच्या दोघांच्या वेगवान श्वासांनी भरून गेली होती. मी हळूच आत्याच्या अगदी जवळ सरकलो, इतका की आमचं शरीर एकमेकांना पूर्णपणे स्पर्श करत होता. तिच्या शरीराची ती ऊब आणि सुगंध मला अजूनच धुंद करत होता. मी हळूच माझा हात तिच्या बोटावरून फिरवत वरच्या दिशेने नेला. आत्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि तिने आपले दोन्ही हात माझ्या मानेभोवती गुंफले. तिच्या त्या स्पर्शात आता कोणतीही भीती नव्हती, तर एक प्रकारची ओढ होती. ऋषभ, ती फक्त एवढंच म्हणाली, पण त्या एका शब्दात खूप काही होतं. मी हळूच तिच्या खांद्यावरून तिचा कपडा थोडा बाजूला सारला. तिची गोरी आणि नितळ त्वचा त्या अंधारातही चमकत होती. मी माझ्या ओठांनी तिच्या मानेवर हळूवार स्पर्श केला, तेव्हा आत्याच्या तोंडातून एक हलकीशी खुंदकी बाहेर पडली. तिने मला अजून जोरात स्वतःकडे ओढलं. माझा हात आता तिच्या शरीराच्या वळणांचा शोध घेत होता. प्रत्येक स्पर्श तिला आणि मला एका वेगळ्याच विश्वात घेऊन जात होता. आत्या आता पूर्णपणे माझ्या अधीन झाली होती. तिने हळूच माझ्या कानात कुजबुजलं, आज जे काही होईल ते फक्त आपल्या दोघांमध्येच राहील. कुणालाही कळता कामा नये. मी तिच्या डोळ्यात पाहून होकार दिला आणि आमचा तो प्रवास त्या रात्रीच्या गडद अंधारात अधिकच खोलवर गेला. त्या रात्री झोप कुणालाच नव्हती, कारण आम्ही दोघेही एकमेकांच्या सहवासाचा आणि त्या नवीन अनुभवाचा पुरेपूर आनंद घेत होतो.
आत्याच्या त्या संमतीने जणू माझ्यासाठी स्वर्गाचे दरवाजे उघडले होते. तिचा तो उबदार श्वास आता माझ्या चेहऱ्यावर आदळत होता. मी हळूच तिचे केस बाजूला केले आणि तिच्या मानेवर माझे ओठ टेकवले. आत्याने आनंदाने डोळे मिटून घेतले आणि तिचा हात माझ्या केसातून फिरवायला सुरुवात केली. माझा हात आता तिच्या शरीराच्या प्रत्येक वळणाचा अंदाज घेत होता. मी हळूच तिच्या कपड्यांच्या गाठीकडे हात नेला. माझा स्पर्श होताच आत्याच्या अंगावर शहारा आला. पण तिने मला थांबवलं नाही. उलट तिने स्वतःहून मला मदत केली. जेव्हा तिचे कपडे थोडे सैल झाले, तेव्हा त्या अंधारातही तिचं ते भरलेलं शरीर पाहून माझं डोकं पूर्णपणे चक्रावून गेलं. मी तिला घट्ट मिठीत धरलं. आमचं शरीर आता एकमेकात मिसळून गेलं होतं. आत्याच्या शरीराचा तो मऊपणा आणि तिची ती ऊब मला एक वेगळाच थरार देत होती. मी तिच्या कानात कुजबुजलो, "आत्या, तू विचारही करू शकत नाहीस की मी किती दिवसांपासून या क्षणाची वाट पाहत होतो." आत्याने माझ्या गालावर हात फिरवला आणि म्हणाली, "आज तुझं हे वेड पूर्ण करून घे, ऋषभ." त्यानंतरच्या काही तासांत आम्ही एकमेकांच्या पूर्णपणे जवळ आलो. प्रत्येक स्पर्श, प्रत्येक चुंबन आणि प्रत्येक हालचाल आम्हाला एका वेगळ्या शिखरावर घेऊन जात होती. आत्याचा तो प्रतिसाद आणि तिची ती साथ यामुळे तो अनुभव माझ्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय क्षण ठरला. बाहेर चांदणं होतं. ती रात्र माझ्या एखाद्या स्वप्नासारखी सरली. पण सकाळचा तो पहिला प्रकाश जेव्हा खिडकीतून आत आला, तेव्हाची परिस्थिती खरंच खूप वेगळी आणि तितकीच नाजूक होती. सकाळचे सहा वाजले असतील. पक्ष्यांच्या किलबिलाटाने मला जाग आली. डोळे उघडले तर समोरचं दृश्य बघून पुन्हा एकदा काळजाचा ठोका चुकला. आत्या माझ्या अगदी जवळ, माझ्या हातावर डोकं ठेवून शांत झोपली होती. रात्रीच्या त्या वादळानंतर तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान आणि शांती होती. तिचे विस्कटलेले केस तिच्या गालावर आले होते. मी हलकी हालचाल केली तशी आत्याचीही झोप उडवली. तिने आकाश सावकाश डोळे उघडले आणि समोर मला पाहिलं. एका क्षणासाठी आम्ही दोघेही गप्प होतो. रात्रीच्या अंधारात जे धाडस होतं, ते आता सकाळच्या उजेडात थोड्या संकोचात बदललं होतं. आत्याने पटकन स्वतःला सावरलं आणि बेडवरून उठून बसली. तिने विखुरलेले कपडे नीट केले आणि केसांचा अंबाडा बांधला.
मी फक्त तिला पाहत होतो. अचानक ती माझ्याकडे वळून बघून मंद हसली. त्या हास्यात रात्रीच्या गोष्टीची कबुली होती आणि एक प्रकारचा आपलेपणाही. ती हळूच म्हणाली, "ऋषभ, लवकर उठ. मुलगी जागी व्हायच्या आत आवरून घे. रात्रीचं स्वप्न रात्रीच विसरायचं असतं." पण ते इतकं सुंदर असेल असं मला वाटलं नव्हतं. मी उठून तिच्याजवळ गेलो आणि तिचा हात हातात घेतला. "आत्या, हे स्वप्न नव्हतं," मी म्हणालो. तिने माझ्या गालावर एक हलकी चापट मारली आणि लाजत किचनच्या दिशेने निघून गेली. त्यानंतर चहा पिताना जेव्हा आमची नजरानजर व्हायची, तेव्हा आत्या तिची नजर चोरत होती. पण तिच्या चेहऱ्यावरचं ते लाल होणं बरंच काही सांगून जात होतं. घरात इतकं इतर कोणी नसल्यामुळे त्या वातावरणात एक वेगळीच केमिस्ट्री तयार झाली होती. मला समजलं होतं की ही फक्त एका रात्रीची गोष्ट नव्हती, तर आता आमच्यात एक असं गुपित होतं जे आम्हाला कायमचं जवळ आणणार होतं. पुढचे काही दिवस म्हणजेच माझ्यासाठी एखाद्या रोमांचक खेळासारखे होते. काका यायला अजून वेळ होता. त्यामुळे घरात मी, आत्या आणि तिची छोटी मुलगी असेच होतो. पण आता आमच्या नात्यात एक नवीन चोरी आली होती. दिवसभर आत्या घराच्या कामात व्यस्त असायची, पण आमची नजरानजर झाली की तिच्या डोळ्यात कालच्या रात्रीची आठवण लख्ख असायची. दुपारी जेव्हा मुलगी अंगणात खेळायला जायची किंवा झोपलेली असायची, तेव्हा आत्या किचनमध्ये काम करताना मी मुद्दाम तिथे जायचो. एकदा ती ओट्यापाशी उभी राहून भाजी चिरत होती. मी मागून गेलो आणि हळूच तिच्या कमरेला हात लावला. ती दचकली, पण तिने मला बाजूला केलं नाही. उलट मागे वळून माझ्याकडे बघत म्हणाली, "ऋषभ, कुणीतरी येईल, जरा धीर धर." मी तिच्या कानात कुजबुजलो, "धीर धरवत नाहीये आत्या, रात्रीची ती वेळ कधी येईल याचीच वाट पाहतोय." माझं हे बोलणं ऐकून आत्याचे गाल गुलाबी झाले. तिने मला हळूच ढकललं आणि हसत म्हणाली, "आधी कॉलेजला जा, संध्याकाळी लवकर ये, आपण सोबत चहा घेऊ." त्या रात्री आम्ही आधीच ठरवलं होतं की मुलीला लवकर झोपवायचं. रात्रीचे दहा वाजले असतील. घर शांत झालं होतं. मी बेडवर पडलो होतो आणि आत्या येण्याची वाट पाहत होतो. थोड्या वेळाने आत्या खोलीत आली.
तिने दरवाजाला कडी लावली आणि माझ्या शेजारी येऊन बसली. आज तिच्या मनातली भीती पूर्णपणे गेली होती. तिने स्वतःहून माझा हात धरला आणि म्हणाली, आज तू खूप शांत आहेस. मी काहीही न बोलता तिला जवळ ओढलं. तिचं शरीर आधीपेक्षा जास्त ओढ निर्माण करत होतं. मी हळूच तिच्या साडीचा पदर बाजूला केला. तिच्या अंगावरील उबदारपणा मला पुन्हा एकदा वेड लावत होता. आम्ही पुन्हा त्याच विश्वात हरवून गेलो, जिथे फक्त आम्ही दोघे होतो आणि काळाचा पत्ता नव्हता. काही दिवसांनंतर काका घरी परतले आणि घराचं वातावरण बदललं. पण आमच्यातलं ते गुपित मात्र आता अधिकच खोलवर रुजलं होतं. काकांच्या उपस्थितीत आमची ती लपाछपी कशी सुरू राहिली. काका घरी आल्यावर मला काय वाटलं होतं की आता आत्या माझ्याकडे चुकूनही बघणार नाही. पण झालं उलटच. काका घरात असताना आत्या अधिकच सावध झाली होती. पण संधी मिळेल तिथे ती माझ्याकडे अशा नजरेने बघायची की माझं डोकं चक्रावून जायचं. जेवताना काकांसमोर बसली असायची आणि आत्या आम्हाला वाढत असायची. एकदा वाढता वाढता मुद्दाम तिने तिचा हात माझ्या खांद्यावर लावला. काकांना वाटलं ते चुकून झालं. पण मला माहिती होतं की तो स्पर्श काय सांगत होता. काका त्यांच्या प्रवासाच्या गोष्टी सांगण्यात मग्न असायचे आणि तिथे टेबलखाली आत्याचा पाय हळूच माझ्या पायाला स्पर्श करून जायचा. तो थरार शब्दात मांडता येण्यासारखा नव्हता. काकांसोबत आत्या त्यांच्या खोलीत झोपायची आणि मी हॉलमध्ये खाटेवर. पण आमची ओढ स्वस्थ बसू देत नव्हती. एक दिवस मध्यरात्री जेव्हा सगळीकडे शांतता होती, तेव्हा अचानक माझ्या खाटेपाशी कुणीतरी उभं असल्याचा भास झाला. मी डोळे उघडले तर समोर आत्या उभी होती. मी घाबरून विचारलं, आत्या, तू इथे? काका जागे झाले तर? ती माझ्याजवळ खाली बसली आणि माझ्या कानात कुजबुजली, त्यांना खूप गाढ झोप लागली आहे. मला पण झोप येत नव्हती. तुझ्या आठवणींनी जीव व्याकुळ झाला होता. तिने अंधारातच माझा हात धरला आणि आपल्या हृदयावर ठेवला. तिचं हृदय जोरात धडधडत होतं. भीती आणि थरार याचं ते एक अजब मिश्रण होतं. तिने मला तिथे जवळ घेतलं आणि थोडा वेळ आम्ही त्या शांततेत एकमेकांच्या मिठीत राहिलो.
काका शेजारच्या खोलीत झोपले होते हे माहीत असूनही ती जवळीक अधिकच डेंजरस आणि रोमांचक वाटत होती. ती जाताना हळूच म्हणाली, उद्या दुपारी काका बँकेत जाणार आहेत, तेव्हा घर आपलंच आहे. सकाळी काका बँकेत गेले आणि घराचा दरवाजा आतून बंद झाला. आत्याने माझ्याकडे बघून एक खोडकर स्मितहास्य केलं आणि आम्ही बेडरूमच्या दिशेने वळलो. मला वाटलं होतं की आज पुन्हा एकदा तो स्वर्गीय आनंद मिळेल, पण नशिबात काहीतरी वेगळंच वाटून ठेवलं होतं. आम्ही नुकतेच एकमेकांच्या मिठीत विरघळलो होतो. वातावरणात कमालीची धुंदी होती. आत्याच्या अंगातील उष्णता आणि तिची ओढ मला पुन्हा एकदा वेड लावत होती. पण अचानक घराच्या मुख्य दरवाजाची बेल वाजली. आमचे दोघांचेही श्वास थांबले. आत्याचा चेहरा भीतीने पांढरा फटक पडला. तिने घाईघाईने स्वतःला सावरलं आणि खिडकीतून खाली पाहिलं. तिने तोंडावर हात ठेवला आणि दबक्या आवाजात म्हणाली, ऋषभ, तुझे काका आले आहेत. ते बँकेत न जाता परत आलेत. माझं काळीज धपायला लागलं. बाहेरून दरवाजाची बेल पुन्हा पुन्हा वाजत होती आणि काका जोरात ओरडत होते, ज्योती, अगं दरवाजा उघड, मोबाईल विसरलोय मी. आत्याने मला घाईघाईने बाथरूममध्ये लपायला सांगितलं. मी आत शिरलो आणि दरवाजा लावून घेतला. आत्याने स्वतःचे विस्कटलेले केस नीट केले, चेहऱ्यावरचा घाम पुसला आणि थरथरत्या हाताने मुख्य दरवाजा उघडला. काका चिडून आत आले, इतका वेळ काय करत होतीस? आणि हा दरवाजा आतून का लावला होतास? आत्या काहीतरी उत्तर देणार इतक्यात काकाचे लक्ष बेडरूमच्या जमिनीकडे गेलं. तिथे माझा मोबाईल पडला होता, जो मी घाईत तिथेच विसरलो होतो. काकांनी तो उचलला आणि त्यांचा चेहरा रागाने लाल झाला. ते तणावात बाथरूमच्या दिशेने आले आणि त्यांनी जोरात लाथ मारून दरवाजा उघडला. मी समोर उभा होतो. मला वाटलं आता काका मला मारून टाकतील. पण काकांनी जे केलं ते बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. काका रागाने माझ्याकडे ओरडण्याऐवजी आत्याकडे वळले आणि जोरात हसले. ते म्हणाले, ज्योती, मी तुला म्हटलं होतं ना की हा मुलगा नक्कीच तुझ्या जाळ्यात अडकेल. शेवटी आपली पैज मीच जिंकलो. मी सुन्न होऊन पाहत राहिलो. काका आणि आत्या एकमेकांकडे बघून टाळ्या देत होत्या.
आत्याच्या चेहऱ्यावरचा मगाशी असलेला तो गोडवा आता एका खुशीत हसण्यात बदलला होता. तिने माझ्याकडे बघितलं आणि म्हणाली, ऋषभ, तुला काय वाटलं, एकतीस वर्षाची स्त्री पंचवीस वर्षाच्या मुलाच्या प्रेमात पडेल? मित्रांनो, कथा खूपच मोठी झाली आहे. नेमकं पुढे काय झाले हे तुम्हाला भाग दोनमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, पुढचा भाग पाहायला विसरू नका, कारण पुढे कथा खूप वेगळ्या दिशेने जाणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये भाग दोन लिहा. धन्यवाद.